नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे daily programs of homemaker या यूट्यूब चॅनलमध्ये. आज माझ्या शाळेतील मैत्रिणीचा वाढदिवस आहे आणि तिच्या वाढदिवसासाठी मी चाललेली आहे. तिला काहीच याच्यातील माहीत नाही की मी येणार आहे म्हणून. तिच्यासाठी पूर्ण सरप्राईजच आहे. माझी दुसरी एक मैत्रीण तिच्या घरी ऑलरेडी अगोदर गेली होती आणि मग ती तिथे पोहोचल्यानंतर तिने मला कॉल केला की तू पण आहेस इकडं, आली आहेस माहेरी तर ये म्हणून मैत्रिणीने. तर मी तिच्याशी बोलत बोलतच तिच्या घरी गेले, पण तिला काही सांगितले नाही हो येते किंवा आले. तर तिच्याबरोबर बोलत पो तिच्यासोबत बोलत बोलत फोनवरती बोलत मी गेलेली आहे आणि अगदी तिच्या घराच्या बाहेर म्हणजे गेटच्या बाहेर उभी राहून मी बोलत होती, तरीही तिला माहीत नाही की मी तिथे आलेली आहे. ते ती तिकडून बोलत होती, मी इकडून हा हो एवढंच म्हणत होते. तेव्हा त्यामुळे तिला काही एवढं कळलं नाही की ती बाहेर येऊन मी थांबले म्हणून. आणि अचानक तिचं माझ्याकडे लक्ष गेल्यानंतर मग ती एकदम सरप्राईज झाली. छान वाटतं अशा मैत्रिणी खूप दिवसानंतर भेटल्यानंतर. एक तर माझी ती दुसरी मैत्रीण आहे, आम्ही जवळजवळ तेरा चौदा वर्षानंतर भेटत आहोत. खूप छान आणि खूप साऱ्या गप्पा मारल्या. माझी मैत्रीण कल्पना बचत गटाची सी आर पी आहे. तिच्या बचत गटातील एक सदस्य आले होते, त्यांचं काय काम होतं म्हणून. तर कल्पना आमच्यासोबत गप्पा मारत मारत तिचं काम पण करत होती. एकाच वेळेस ती मैत्रिणींना पण वेळ देत होती आणि तिचं काम पण करत होती. एक स्त्री एका वेळेस अनेक गोष्टी मॅनेज करू शकते. तिने ठरवलं तर ती खूप काही करू शकते. खूप साऱ्या गप्पा मारल्या आणि त्याच्यानंतर मग आम्ही बर्थडे सेलिब्रेशन केलं. मला घरातूनच निघायला वेळ झाला होता, त्यामुळे मग बर्थडे सेलिब्रेशनला देखील वेळ झाला. बर्थडे सेलिब्रेशन करताना आमच्या जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. आमच्या सहा सात जणींचा ग्रुप होता आणि प्रत्येकीच्या बर्थडेला आम्ही घरी जायचो आणि बर्थडे सेलिब्रेशन करायचो. तर त्या जुन्या आठवणी पुन्हा एकदा ताज्या झाल्या. आमच्या पूर्ण ग्रुपला खूप मिस केलं. आमच्या ग्रुपमधील एक मैत्रीण आमच्यासोबत नाही, खरंच तिची खूप उणीव भासते. दहावीनंतर प्रत्येक जणाच्या वेगवेगळ्या वाटा होत्या आणि प्रत्येकजण आपापल्या वाट्याने चालत होतं, त्यामुळे कोणाचीच गाठभेट होत नव्हते. पण आता आम्ही आता परत रिकनेक्ट व्हायला लागलेलो आहोत, परत आमचा ग्रुप तयार व्हायला लागलेला आहे. अशा भेटी झाल्यानंतर खरंच खूप छान वाटतं. कोणाच्या आयुष्यात काही प्रॉब्लेम आहेत का, तर आता आमचा ग्रुप व्हायला लागले, तर आता म्हणजे आम्ही असं ठरवलेलं आहे की एखाद्याचा जर काही प्रॉब्लेम असेल तर त्याला आपण त्या प्रॉब्लेममधून बाहेर काढायचं. फायनान्शियली असेल किंवा मानसिकदृष्ट्या कसंही असेल ते त्याला आपण आपल्या मित्राला किंवा मैत्रिणीला बाहेर काढायचा. हा आमचा एक चांगला निर्णय झालेला आहे. कल्पनाचीच ही छान कल्पना होती आणि तिच्या वाढदिवसाचं औचित्य साधून तिने ही ग्रुपमध्ये डिस्कस केली. मैत्रीचं नातं नाजूक, फुलासारखं अलगद फुलणारं आणि एकदा फुलून झालं की जन्मभर गंध देत जाणारं. किती सुंदर होते हे लहानपणीचे दिवस. कट्टीबट्टी करत रमले बालपण, मोठं होता होता सरलं सारं बालपण. मैत्री आपली अशीच राहील आज, उद्या आणि कायम. तुझे आयुष्य फुलासारखे सुगंधित हो आणि सूर्यासारखे तेजस्वी राहो, हीच स्वामींचरणी इच्छा. कल्पना, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy birthday to you. To you. Happy birthday, dear. Happy birthday, mummy.
Video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.